सर्वप्रथम सर्व प्रेक्षक बांधवांना मानाचा जय भीम. कुत्र्याहून वाद झाला आणि चक्क पोलीस अधिकारी गजाआड गेला. चक्क कुत्र्याच्या भांडणात पोलिसांनी मागितली लाच. लाचलुचपत विभागाने पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करत विचारला जाब. 9 हजाराची लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भाग्यवान लाचलुचपत विभागाच्या ताब्यात. स्वतः कार्यरत असलेल्या पोलीस ठाण्यातच झाला गुन्हा नोंद. गुन्हेगारांना गजाआड करणारा अधिकारी गुन्हा करून गेला गजाआड.
संगमनेर तालुक्यातील आश्वी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्याची तहसील कार्यालयातील कारवाई टाळण्यासाठी आश्वी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भानुदास भाग्यवान वय 52 यांना लाच स्वीकारताना नगरच्या लाचलुचपत विभागाने ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी: आश्वी पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल होता. यात तहसील कार्यालयात नेण्याची कारवाई होणार होती. मात्र ही कारवाई टाळण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भाग्यवान यांनी लाच मागितली होती. याबाबतची तक्रार लाच प्रतिबंध विभाग अहमदनगर यांच्याकडे करण्यात आली होती. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सापळा लावण्यात आला होता. यावेळी भाग्यवान यांनी 10,000 लाचेची मागणी केली आणि तडजोडी अंती 9 हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाने त्यांना रंगेहात पकडले. दरम्यान शनिवार रात्री उशिरापर्यंत आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाच प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे, पोलीस अंमलदार चंद्रकांत काळे, बाबासाहेब कराड, रवींद्र निमसे, पोलीस कॉन्स्टेबल दशरथ लाड यांनी केली आहे. तर नाशिक परिक्षेत्राचे लाचलुचपत विभागाचे वाचक पोलीस निरीक्षक यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. Bureau report, Bhimshakti news, Ashvi.